सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच स्वामी भक्तांनी, गुरु भक्तांनी एकवीस दिवसाच्या अकरा दिवसाच्या सेवेला सुरुवात केलेली असेल. एक जुलै ते एकवीस जुलै, अकरा जुलै ते एकवीस जुलै अशी अकरा दिवसांची एकवीस दिवसांची सेवा आपण सुरू केली आहे. पण काही भक्तांची सेवा सुरू करण्यास विलंब झाला असेल, काही कारणास्तव एकवीस दिवसांची अकरा दिवसांची सेवा जमत नसेल, त्यांनी या पंधरा जुलै ते एकवीस जुलै अशी सात दिवसांची सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करताना संकल्पयुक्त सेवा लवकर फलदायी ठरते. म्हणून स्वामींच्या मठात नाही तर दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर देवांच्या चरणी अर्पण करायचे आहे, माऊलीच्या चरणी अर्पण करायचे आहे. या सात दिवसात कोणती सेवा करणार असा संकल्प करायचा आहे. या सात दिवसात श्री गुरुचरित्र सात अध्यायाचे संक्षिप्त स्वरूपातील एक लहानशी पोथी, ती तुम्ही सात, अकरा, एकवीस पोथ्या तुम्ही दत्तगुरू महाराजांच्या भक्तांना देऊ शकता. हे सुद्धा ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र पोथी देताना अशा व्यक्तींनाच द्या जे दत्त महाराजांची सेवा करतात. नाहीतर तुम्ही पोथी दिली व त्या व्यक्तीने ती पोथी कधी उघडूनच पाहिली नाही तर तुमचे पोथी देणे म्हणजे तुमची सेवा व्यर्थ म्हणून जाईल. असेल ती व्यक्ती म्हणजे गुरुचरित्र संक्षिप्त स्वरूपाचे पारायण करेल त्यांना ही पोथी तुम्हाला द्यायची आहे. किंवा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत एक पोथी, पाच पोथी, सात, अकरा, एकवीस अशा स्वरूपात तुम्ही पोथी स्वामी भक्तांना सुद्धा देऊ शकतात. तुम्ही मठात वगैरे तुम्हाला ही सेवा करायची असेल, मठात लाखो भक्त येतात, त्यांना सुद्धा तुम्ही अशा पोथी देऊ शकता. ही सुद्धा स्वामींची लाडकी सेवा आहे. ही सुद्धा तुम्हाला काहीच जमत नाही ना, मग तुम्ही अशा पद्धतीने पण देऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा सात दिवसांचं का होईना स्वामींचं पारायण करायचं आहे. तुम्हाला वाटेल की आपण पोथी दिली आणि स्वामींची लाडकी सेवा केली, असं नाही. तुम्ही स्वतःसुद्धा करायची आहे आणि इतरांना सुद्धा करायला लावायचं आहे. म्हणजे आपल्या स्वामींच्या सेवेत जेवढे सेवेकरी येतील त्याहून श्रेष्ठ या जगात कोणी नाही असं म्हटलेलंच आहे. म्हणून तुम्ही एक, पाच, सात, अकरा, एकवीस अशा स्वरूपात तुम्हाला स्वामी भक्तांना गुरुचरित्राच्या पोथी, संक्षिप्त स्वरूपातील पोथी, श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पोथी अशा तुम्हाला द्यायच्या आहे. ही चांगली सेवा आहे. तुमच्यामुळे इतर व्यक्ती स्वामी दत्त सेवेत येतील, स्वामी सेवेत येतील, इतकी सौभाग्याचं ठरणार आहे. तुम्हाला एक पोथी जमली ना, जास्त नाही जमल्या, एक पोथी जमली तरीही चालेल. किंवा तुम्हाला इतरांना नाही जमली द्यायला तरी पण या सात दिवसाच्या आत तुमच्या घरात तर एक पोथी घेऊन या. ही सुद्धा खूप मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. तुमच्याकडे नसेलच पोथी, आजपर्यंत नाही घेतली तर या गुरुपौर्णिमेच्या आधी तुमच्या घरात श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी, किंवा संक्षिप्त स्वरूपातील श्री गुरुचरित्र किंवा बावन्न त्रेपन्न अध्यायाची गुरुचरित्राची पोथी तुम्ही घेऊन यायची आहे. काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. आता दत्त महाराजांची सेवा करताना, एक वेळेस स्वामी महाराजांची सेवा करताना तुम्ही एवढे नियमांचं पालन नाही केलं ना तरी पण चालेल, पण दत्तगुरु महाराजांचं जेव्हा तुम्ही पारायण करता, सेवा करतात, तेव्हा आपल्याला काही नियमांचं पालन करावंच लागतं. त्यात म्हणजे खास म्हणजे मांसाहार टाळायचा असतो, ब्रह्मचार्याचं पालन करायचं असतं, निंदा नालस्ती टाळावी. दत्त महाराजांची सेवा म्हणजे सात दिवसात तुम्ही रोज श्री गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरावा अध्यायाचे पठण करू शकता. आता तुम्हाला जर नाहीच गुरुच श्री सं संपूर्ण श्री गुरुचरित्र नाही जमत सात दिवसांचं पारायण, त्यांच्यासाठी सांगते. आणि ज्यांना जमेल तर मी म्हणेल करा, वेळ काढा, आपल्या देवांसाठी वेळ काढा. देवसुद्धा प्रत्येक क्षणी तुमच्या हाकेला धावून येईल. मग तुम्हाला नाहीच जमलं, अगदी लहान लेकरं असतील, काही मैत्रिणी माझ्या असतील ज्यांना ऑफिसला जाऊन वगैरे नाही जमत, तर त्यांनी सकाळी पहाटे उठून किंवा संध्याकाळी म्हणजे चारच्या आजे चार वाजेच्या आत तुम्हाला गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरावा अध्यायाचे पठण करायचे आहे. यामुळे मनुष्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. शत्रुपीडा असेल, कोर्ट कचेरी मागे लागलेली असेल, काही बाहेरील बाधा असेल, यातून मनुष्य पूर्णपणे मुक्त होतो. या सात दिवसात ही सेवा जरूर करा. गुरुचरित्रातील हे दोन अध्याय जरूर वाचा. आता तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र नाही वाचायचं, मग तुम्ही म्हणाल त्यातीलच या अध्याय बघून मी वाचतो, असं नाही. या दोन पोथी लहान लहान दहा दहा रुपयाला तुम्हाला बाजारात मिळून जातील. या लहान लहान ग्रंथाचे पोथी तुम्हाला बाजारात मिळतील, त्या तुम्ही आणून तुम्हाला घरी वाचायचा आहे. एकदा का तुम्ही गुरुचरित्राची पोथी एकदा उघडली की तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं म्हणजे पूर्ण पारायण करावं लागेल. हा नियमच आहे. श्री गुरुचरित्र जो कोणी वाचत असेल त्यांना हे नियमांचं पालन माहीतच आहे. म्हणून तुम्ही हे लहान लहान अध्याय बाजारातून विकत आणले तरी चालेल. तुम्हाला सर्व इच्छा प्राप्ती होईल. यामुळे तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत श्री गुरुचरित्राचा शास्त्रशुद्ध श सप्ताह पारायण करायचं असेल तर तुम्ही श्री गुरुचरित्राचा सप्ताह करताना शक्यतो आरंभ आपल्याला शनिवारी करून शुक्रवारी संपवायचा आहे. नीट लक्ष द्या, आपल्याला आरंभ म्हणजे पोथी वाचण्याचा पहिला दिवस शनिवार बघून आणि शुक्रवारी हा ग्रंथ संपवायचा आहे. शुक्रवार हा नरसिंह सरस्वती निजानंद काळांचा दिवस आहे. म्हणजे तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत जर श्री गुरुचरित्राचे सात दिवसाचे पारायण करायचे असेल तुम्ही तेरा जुलै दोन हजार चोवीस आषाढ शुक्ल सप्तमीला पारायण आरंभ करा आणि एकोणावीस जुलै शुक्रवार शुक्रवारी समाप्त करायचे आहे. अत्यंत शुभ फ फलदायी ठरणार आहे. या सात दिवसात तुम्हाला पारायण करायचं आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेस तोंड करून बसावे आणि मग पोथीचे वाचन करावे. एकच वेळ एकच ठिकाण असं बघून नित्य नियमाने आपल्याला सात दिवस पोथीचे वाचन करायचे आहे. श्री दत्त महाराजांच्या फोटोची पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, नंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणून मग पोथी वाचण्यास आपल्याला सुरुवात करायची आहे. रोज नित्य नियमाने या नियमांचं पालन करा आणि मग आपल्याला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार वाजेपर्यंत करावे. ठीक दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस वाचू नये. ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. गुरुचरित्र सकाळी तीन वाजता किंवा चार वाजता उठून पाच वाजता सुरू करावे वाचन, म्हणजे सात किंवा आठ वाजता पूर्ण होईल. हा कालावधी पारायणासाठी चांगला असतो. सर्वत्र शांतता असते, एकाग्रता चांगली होते. गुरुचरित्र एकाग्रतेने आणि तन्मयतेने वाचण्याची हीच खरी वेळ असते. दररोजचे अध्याय वाचण्यास अंदाजे दोन ते तीन तास लागतात. गुरुचरित्र वाचनाचे काळात परान्न घेऊ नये. शक्यतो परस्त्री हातून अन्न घेऊ नये. आपली आई, बहीण, पत्नी यांच्या हातून खाण्यास हरकत नाही. पारायण काळात वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे. सकाळ संध्याकाळ एकच भोजन किंवा फराळ करावा. गहू हे शुभ धान्य आहे. गव्हाचे सर्व प्रकारचे अन्न खावे. तिखट, मीठ, फळे, भाज्या, तूप, दूध खावे. कोणतेही कडधान्य खाऊ नये. रबराचे चप्पल, बेल्ट वापरावे, चामड्याचे वापरू नये. हे नियम आपल्याला पाळायचे आहे. सकाळ संध्याकाळ नैवेद्य, आरती करावी. अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही श्री गुरुचरित्राचे पारायण अवश्य करा. ज्यांना जमेल त्यांनी अवश्य करा, नाहीतर तुम्ही चौदावा गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरावा अध्याय अवश्य वाचा. आता तुमच्या घरात जर खूप आर्थिक प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तर गुरुचरित्रातील नववा अध्याय अवश्य वाचा. तुम्हाला कुठलाच अध्याय नाही जमला, चौदावा पण नाही जमला, अठरावा पण नाही जमला, संपूर्ण गुरुचरित्र नाही जमलं तुम्हाला आणि तुम्हाला खूप पैशांची तंगी आहे, तुमच्या घरात खूप गरिबी आहे, तुम्ही नववा अध्याय या सात दिवसात रोज नववा अध्याय अवश्य वाचा. चांगला अनुभव येईल. या पारायणाने बाधा, शाप, दुःख, असाध्य आजार, अनुवंशिक दोष, भानामती, वास्तुदोष, भूमिदोष, कमकुवत, कमजोरपणा या सर्व दोषातून मनुष्याची मुक्तता होते. श्री गुरुचरित्र म्हणजे आत्मज्ञानाचा एक महाप्रसाद आहे. ज्यावेळी तुमचे सर्व मानवी प्रयत्न थकले असतील, कोणीही मार्गदर्शन नसेल, कुठलाच मार्ग सापडत नसेल, अशा वेळी श्री गुरुचरित्र रूपी संजीवनीचे अमृत प्राशन करावे. ही झाली ही दत्त सेवा, दत्त सेवा झाली दत्तगुरु महाराजांची. आता या सात दिवसात आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे असेल तर रोज एक पाठ करायचा, असे तुमचे सात दिवसात सात पारायणे होऊन जातील. संकल्प पहिल्याच दिवशी करावा, रोज एक पाठ करावा. कुठलीच सेवा संकल्पाशिवाय अधुरी असते, म्हणून संकल्पयुक्त करा. सेवा लवकर फळ देऊन जाते. घरी संकल्प केला नाही, मंदिरात जाता आला तरीही चालेल. आता काही मैत्रिणी असतील माझ्या, काही दादा असतील ज्यांना सात दिवस सात पारायणे जमत नसतील, मग अशांनी काय करायचं, रोज तीन अध्याय वाचा फक्त. हे सात दिवसात एक पारायण पूर्ण होईल. नाही डोंगरा एवढी तिळी एवढी सेवा केली, मा स्वामी इतकी स्वामींची इतकी लाडकी सेवा आहे ही. श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचायचे आहे, म्हणजे आपल्याकडून एक पारायण तरी नक्कीच पूर्ण होईल. आता ज्यांना रोज एक श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे पण एक मांडी पारायण जमत नाही, मग अशा वेळी काय करायचं, दिवसातून तुम्ही दोन ते तीन वेळेस स्वच्छ होऊन घ्यायचं, हातपाय धुवून घ्यायचं, थोडंसं गोमूत्र ह एखाद्या वाटीत ठेवून घ्यायचं, थोडंसं गोमूत्र घरात काही प्रॉब्लेम असेल तर म्हणते, नाहीतर वे वेळोवेळी तुम्ही फक्त हातपाय धुवून घेतले तरी चालेल. पण काही असेल प्रॉब्लेम चार दिवस वगैरे, स्वामी तर चार दिवस वगैरे मानत नाही, ते स्त्रीला कधीच विटाळशी मानत नाही, हे सर्वांनाच माहीत आहे. तरी पण आपल्या एक मनाची समजूत असते, आपण बाहेरून वगैरे जाऊन येतो, कोणी मांसाहार वगैरे केलेला असेल त्यांच्या घरी जर गेला तुम्ही तर तिथून आल्यानंतर थोडंसं गोमूत्र हाता हातावर वगैरे शिंपडून घ्यायचं आणि मग स्वच्छ होऊन तुम्ही देवघरात दिवा अगरबत्ती करून आसन घेऊन तुम्ही सात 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 असे दिवसातून सकाळी सात अध्याय, संध्याकाळी सात, दुपारी सात अध्याय, बारा ते साडेबारा वाचू नका. बाकी तुम्ही एक नंतर केव्हाही स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचू शकता. संध्याकाळी सात अध्याय असेच तीन वेळा तुम्ही अध्याय वाचू शकता. आता तुम्हाला दोन वेळेतच पारायण पूर्ण करायचं असेल तर सकाळी लवकर उठून अकरा अध्याय वा वाचन करा आणि संध्याकाळी दहा अध्याय, असे एक दिवसात तुमचं एकवीस अध्याय वाचावे. अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता. ज्यांना काहीच सेवा जमत नाही त्यांनी फक्त रोज तीन अध्याय वाचायचे आहे, म्हणजे या सात दिवसात पंधरा ते एकवीस जुलैपर्यंत एक पारायण तरी आपलं श्री स्वामी चरित्राचं एक पारायण तरी आपल्याला पूर्ण करायचं आहे. काहीच हरकत नाही, आपल्याला एवढी तरी सेवा करायची आहे. त्याशिवाय स्वामींची स्वामींचे अकरा माळी सात दिवस जप करा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची सेवा करू शकता, या जपाची सेवा करू शकता. त्याचबरोबर सात दिवस रोज अकरा वेळा तारक मंत्र पठण करा, अशी सेवा करा. कुठलीही सेवा संकल्प करून करा, तात्काळ तुम्हाला फळ देऊन जाईल. जमेल तेवढी सेवा करा. चला सेवेत तर या. प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत डोंगरा एवढी नाही पण तिळी एवढी सेवा नक्की करा. मनापासून केलेली सेवा स्वामींना प्रिय आहे, स्वामींना लाडकी ही सेवा आहे. स्वामींची सेवा करताना स्वामी चरित्र सारामृत पाठ पारायण करताना मांसाहार करू नका. घरातील खातात त्यांना खाऊ द्या, तुम्ही वर्ज्य करा. स्वामींना खोटेपणा, दुसऱ्यांना त्रास देऊन स्वतः सुखी राहणे या गोष्टी अजिबात आवडत नाही. म्हणून स्वामी सेवेत याल तर या गोष्टी पूर्णपणे कायमच्या वर्ज्य करून मगच यायचे आहे. स्वामींची, दत्तगुरू महाराजांची या सात दिवसात तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा, मनापासून करा. स्वामींना प्रत्येक सेवा ही लाडकी आहे आणि सेवेकरी तर स्वामींना अतिशय लाडका आहे. स्वामी प्रत्येक क्षणी, दत्तगुरू महाराज स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामींचं वाक्य आपल्याला माहीतच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून जेवढी सेवा जमेल तेवढी करा, मनापासून करा. धन्यवाद.